मित्रांनो, श्रावण म्हणजे फक्त पूजा नाही, तो आहे देवाशी जुळण्याचा योग, भाग्य बदलण्याचा काळ आणि कर्माने कृपा खेचण्याचा सुवर्ण संधीचा महिना. मित्रांनो, श्रावण महिना पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून श्रावण महिना सुरू होणार आहे. पंचवीस जुलैचा दिवस श्रावण महिन्याचा पहिला दिवस असणार आहे. आणि श्रावण महिना तर आपण सेवा करायचीच आहे, मंत्रजप करायचंच आहे, भक्तिभावाने हा महिना आपण घालवायचा आहे, नियमांचे पालन करायचे आहे, मांसाहार, व्यसन, वाईट विचार, वाईट संगत याच्यापासून लांब राहायचं आहे. पण पहिला दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असतो. पहिला दिवस जर कोणत्याही गोष्टीचं चांगला गेला तर महिनासुद्धा चांगला जातो. म्हणून मित्रांनो, श्रावणाच्या पहिल्या दिवशीच तुम्हाला जमेल तर तुम्ही ही सेवा नक्की करून घ्या, कारण भोले बाबा महादेव प्रसन्न होतात आपल्या खऱ्या भक्तीने आणि मग आपण जे मागू ते सगळं काही देतात. जे तुम्ही मागाल ते सर्व तुम्हाला मिळेल. आता ही छोटीशी सेवा आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ती तुम्हाला श्रावणाच्या पहिल्या दिवशी करायची आहे किंवा मग ही सेवा तुम्ही श्रावणाच्या संपूर्ण तीस दिवस केली तरी चालेल. आता ही सेवा कोणती? तर ही सेवा आहे अगदी सोपी. ती म्हणजे तुम्हाला श्रावणाच्या पहिल्या दिवशी तुमच्या घरीच राहून, शिवलिंग असेल तर घरीच तुम्ही ही सेवा करू शकतात आणि घरात शिवलिंग नसेल तर जवळच्या शिवलिंग म्हणजे मंदिरात जा, तिथेच शिवलिंगची पूजन करायचं आहे, तिथे बसून तुम्हाला सेवा करायची आहे. आणि घरी शिवलिंग असेल तर घरी केलं तरी काही हरकत नाही. याच्यासाठी तुम्ही एका वाटीत पंचामृत बनवा. पंचामृत बनवायचं आहे, अकरा बेलपत्र घ्यायचे आहे आणि एक शमीपत्र घ्यायचं आहे आणि एका तांब्यात शुद्ध पाणी. महादेवाच्या मंदिरात गेलं तर शिवलिंग समोर बसा, घरी शिवलिंग असेल तर घरच्या शिवलिंग समोर बसा. सगळ्यात आधी जे पंचामृत वाटीत घेतलेलं आहे ते अकरा चम्मच पंचामृत महादेवाच्या शिवलिंगवर टाकायचं आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अकरा वेळेस बोलायचं. त्याच्यानंतर शुद्ध पाणी जे आपण एक तांब्यात घेऊन गेलो होतो किंवा आपल्या देवघरात बसलेलो आहोत ते एका धारीमध्ये एका सरळ रेषात पाणी सोडायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय पाणी संपेपर्यंत बोलायचं आहे. त्याच्यानंतर महादेवाच्या शिवलिंगवर अकरा बेलपत्र घेऊन गेलो होतो तर एक एक बेलपत्र ठेवून एक एक वेळेस ओम नमः शिवाय बोलायचं आहे आणि नंतर शमीपत्र ठेवायचं आहे. त्यानंतर एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि शेवटी शिवचालिसा, जे की तुम्हाला ऑनलाईन गुगलवर सुद्धा मिळेल, शिवचालिसा टाका लगेच दिसेल, तर शिवचालिसा एक वेळेस वाचायचा आहे. अशा रीतीने सोप्या रीतीने तुम्ही श्रावणाच्या पहिल्या दिवशी ही पूजा करू शकतात किंवा श्रावणाच्या दर सोमवारी, चार सोमवार येणार आहेत, चार सोमवारी केली तरी चालेल किंवा श्रावणाच्या प्रत्येक दिवशी केली तरी चालेल, पण पहिला दिवस अजिबात विसरू नका. सोमवारी करणार असाल तर करा, रोज करणार असाल तरी करा, पण पहिल्या दिवशी करा म्हणजे करा, लाभ नक्की होतो, महादेव नक्की प्रसन्न होतात. ही माहिती आवडली असेल आणि तुम्ही करणार असाल तर कमेंट्समध्ये फक्त ओम नमः शिवाय लिहा. धन्यवाद.